दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. सात फेब्रुवारी ते आठ मार्च पर्यंत टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धा रंगणार आहे. भारत आणि श्रीलंका T twenty world cup स्पर्धेचं यजमान असतील. यंदाही टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये वीस संघ सहभागी होणार असून पाच गटांमध्ये हे संघ विभागले जाणार आहेत. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेतील सामने भारतात पाच ठिकाणी तर श्रीलंकेतील दोन ठिकाणी होणार आहेत. पण अद्याप स्पर्धेतील सामने कुठल्या ठिकाणी होणार हे I C सीनं अद्याप जाहीर केलेलं नाहीये. I C C अजूनही स्पर्धेसंबंधी तयारी करते, पण विश्वचषक स्पर्धेबाबत ज्या गोष्टी अंतिम झाल्यात त्याबद्दलची माहिती सहभागी संघांनाही I C सीनं कळवलेली आहे. अद्याप अंतिम सामन्यांचं ठिकाण निश्चित झालेलं नाहीये. पाकिस्तान स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये जाणार की नाही यावर अहमदाबाद किंवा कोलंबो हे ठिकाण निश्चित होणार आहे. भारत आणि पाकिस्तानमधील ताणलेल्या राजकीय संबंधांमुळे हे दोन एकमेकांच्या देशात खेळणार नाहीत, त्यामुळे पाकिस्तानचे सर्व सामने श्रीलंकेत खेळवले जाणार आहेत.
Zee चोवीस तास.